संघटन मजबूत करायचे असेल तर कार्यकर्त्याचे चारित्र्य शुद्ध असावे, जीवन निष्कलंक असावे, जीवनत्याग असावा, अपमान सहन करण्याची ताकद असावी, आचार विचार शुद्ध असावे. मजबूत संघटन निर्माण करण्यासाठी समाज व राष्ट्रहितासाठी सामाजिक कार्यकर्त्यांनी संघटित होण्याची गरज असल्याचे मत खडकी अकोला येथे आयोजित राष्ट्रीय लोक आंदोलन न्यासच्या जिल्हा बैठकीला मार्गदर्शन करताना समाजसेवक तथा जिल्हाध्यक्ष गजानन हरणे यांनी व्यक्त केले. जनआंदोलनामुळे देशाला आणि राज्याला माहितीचा अधिकार, ग्रामसभेला अधिकार, दप्तर दिरंगाई बदल्यांचा कायदा, ग्रामरक्षक दल, दारूबंदी, जन लोकपाल कायदा यासारखे 10 कायदे जनतेला मिळाले. राष्ट्रीय लोक आंदोलन न्यासाच्या जिल्हा संघटक बांधणीच्या बैठकीसाठी जिल्ह्यातील प्रमुख कार्यकर्ते मान्यवरांच्या उपस्थितीत जिल्हा बैठक पार पडली. यावेळी संघटन बांधणीबाबत विस्ताराने चर्चा करण्यात आली. आलेल्या प्रत्येक प्रमुख कार्यकर्त्यांनी आंदोलनाबाबत आपली भूमिका मांडली. बैठकीमध्ये जिल्हा स्तरावरील, तालुका स्तरावरील, शहरी स्तरावर आणि ग्रामशाखा समित्याबाबत चर्चा होऊन तालुकाध्यक्षपद निवडीबाबत सूचना मांडली. सदर बैठकीअंती असा ठराव करण्यात आला की तालुका व शहर अध्यक्ष म्हणून कार्यकर्त्यांना निवड करून त्यांना नियुक्तीचे पत्र राळेगण सिद्धी येथे अण्णा हजारे यांच्या शुभहस्ते देण्यात यावे, हा निर्णय घेण्यात आला. तसेच जिल्हा परिषद पंचायत समिती सर्कल अध्यक्षाची निवड करून ग्रामशाखा स्थापन करण्याकरिता निवड झालेल्या जिल्ह्यातील तालुका पदाधिकाऱ्यांना अधिकार देण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन कृष्णा वक्टे तर आभार प्रदर्शन नंदकिशोर गावंडे यांनी केले. या जिल्हा बैठकीला सातही तालुक्यातील कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.